साखर कामगारांची मुलगी झाली उपजिल्हाधिकारी. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यातील कामगार विकास ताकभाते यांची मुलगी अंकिता विकास ताकभाते हिने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षा उत्तीर्ण होऊन उपजिल्हाधिकारी झाली आहे. विकास ताकभाते हे बार्शी तालुक्यातील सासुरे गावचे रहिवासी असून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यात डिस्टलरी विभागात केमिस्ट पदावर काम करतात. त्यांची मुलगी अंकिता ताकभाते ही महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षेत राज्यात एकशे शेहेचाळीसवी तर महिला वर्गात तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन घवघवीत यश मिळवले आहे. एक साखर कामगारांची मुलगी उपजिल्हाधिकारी झाल्याने सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. तिच्या या यशाबद्दल कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, कारखान्याचे अध्यक्ष पुष्पराज काडादी, उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, कार्यकारी संचालक रवींद्र पाटील व सर्व संचालक मंडळांनी अभिनंदन केले.